श्रावण महिना पवित्र झाले सावरगाव, किती शोभून दिसते पहा भगवान बाबाचे नाव, किती शोभून दिसते पहा भगवान बाबाचे नाव. अरे माता कौतुका पोटी जन्मले बाळ हे आबा, आबा म्हणायचे बाबाला. पाळण्यात टाळ्या वाजवी झाला गाव जागा, आनंदे चिव चिव करीती चिमणी पाखर, अरे झालं उदार सावरगाव. किती शोभून दिसते पहा भगवान बाबाचे नाव, किती शोभून दिसते पहा भगवान बाबाचे नाव. भगवान बाबा की जय, वामन भाऊ महाराज की जय. या साधू संतांनी भजनाच्या द्वारे, नामस्मरणाच्या द्वारे जगात ख्याती केली. आणि जगातलं सगळ्यात एक नंबरचं तत्व जर कोणता असेल तर नामस्मरण आहे. नामसंकीर्तन साधन पैसोपे, साधन पैसोपे, साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन नाम संकीर्तन साधन
साधन पैसोपे, नामसंकीर्तन साधन पैसोपे,
नाम संकीर्तन साधन
नाम संकीर्तन साधन पैसोपे.
जळतील पाप जन्मांतरीचे, जळतील पाप जन्मांतरीचे, नलगती सायास जावे वनांतरा, जावे वनांतरा, जावे वनांतरा,
वा वा, शाबास. नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा.
वनांतरा.
तत्व महाराज, नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे. ते बरं झालं तुम्ही सांगितलं, आता मला येऊन विसरलो होतो माझ्या कोणते बघू दे इकडे ते. आजच्या कीर्तनाचे जे यजमान दाते आहेत, तुम्ही पाहितच नाही ही यजमान पद्धत आहे की नाही, पण फारच सुंदर आहे बरं का, अत्यंत सुंदर आहे यजमान पद्धत, सगळ्यात सोपी. आजच्या जे काल्याच्या कीर्तनाचे माझे जे यजमान आहेत ते भरत लक्ष्मण कुटे आणि शुभम नामदेव खैरे यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. वा, या दात्यांनी आज कीर्तनाचं यजमानपद घेतलेलं आहे, म्हणून त्यांनाही भगवान बाबाचा खूप मोठा आशीर्वाद, त्यांनाही या ठिकाणी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नामस्मरणाचं तत्व वारकरी संप्रदायात आपल्या हिंदू धर्मात फार महत्वाचं आहे. नामस्मरणाच्या तत्वावरती देव मुखातलं उष्ट खातोय. तुम्ही म्हणता महाराज कुणाच्या मुखातलं उष्ट खाल्लो? ते भगवान श्रीकृष्णाच्या संगतीमध्ये पेंद्या होता. पेंद्या भरपूर गोपाळ होते. पेंद्या, सुदाम्या, वाकड्या, बोबड्या, त्याच्यापैकी पेंद्या होता. पेंद्या असा होता, पेंद्याला कडी लय आवडायची. कडी तुमच्याकडे करतात का कडी? कडी कशाची करतात? ताकाची करतात, परत दह्याची करतात, परत चिंचाची करतात, परत आमसुलाची करतात का? करतात. खरं तर तुमचं आणि माझं गाव लय लांब नाही. माझं गाव पलीकडे हिवरा आहे, नदीच्या पलीकडेच ना, बरोबर आहे ना, हिवरा. पण मी राहायला बीड शहरात आहे, भरपूर वर्ष झालं. कीर्तनाला जावं लागतं फास्ट म्हणून शहरात राहतो. पण आता भाग आपला एकच आहे. कडी करतात ना कडी, काय सुंदर आहे राव. कडी आमसुलाची असते, कडी ताकाची असते, त्यातली त्यात ओरिजिनल ताकाची कडी असावं. काय त्या कडीचा आनंद असतो. आणि थंडीचे दिवस असावं. सकाळी आपल्याला कीर्तनाला जायचे काल्याच्या संतोष महाराजाच्या, आणि लवकर आपण काहीतरी जेवण गेलं पाहिजे म्हणून सकाळी सकाळी थंडीच्या दिवसात केलेली कडी असावं. कडी अशी मस्त फोडणी दिलेली असावं, छान कोथिंबीर टाकलेली, छान कढीपत्ता टाकलेला, मोहरी टाकलेली, तेल टाकलेलं, जिरे टाकलेले, मिरू टाकलेले, मस्त अशी कढी, अशी चुलीवरची कढी असावं, गॅसवरची नाही, चुलीवरची कढी. आणि अशी मस्त कडीला उकळी फुटावं आणि सकाळची वेळ असावं, थंडी वाजती आणि त्या कडीना असं मुंडकं काढावं कडीपत्त्यानं, आणि कडीपत्त्याने असं मुंडकं काढावं, जिऱ्याने थोडं थोडं मुंडकं काढावं, मोहरीने थोडं थोडं मुंडकं काढावं. गरम कडीची वाफ, सुंदर असा वास येतोय कडीचा. आ आणखीन जास्त सांगितले तर तुम्हाला इथंच आणून द्यावं लागेल, आहे का नाही? एवढी सुंदर कडी, ऐका ना. आणि ही कडी आवडायची पेंद्याला. एकच आटम होता पेंद्याचा, कडी आवडायची लई कडी. तर ते स्वर कमी करा थोडा. ते पेंद्या आईकडे गेला, कुणाची तरी पायतली असन मित्राच्या घरी कडी केलेली, आणि पेंद्या आईकडे गेला, म्हणले आई काय अगं मला कडी दे ना करून खायला. आई म्हणली पेंद्या कडी? अरे आपल्या घरी दूध दुभतं नाही, दूध नाही, दही नाही, ताक नाही, तुला कडी कुठून आणून देऊ? आई मला काही सांगू नको, मला कडी पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. आता लेकरू असं म्हटल्यानंतर आई काही पण करते. शेजारीकडे जाय, ठोकूबाईकडे जाय, छकूबाईकडे जाय, शांताबाईकडे जाय, गंगूबाईकडे जाय, बाई आमच्या पेंद्याला कडी करायची हो, थोडं ताक आहे का? आता ताक अशी गोष्ट आहे, ताक ह्या जगात कोणतीच महिला विकत नाही. का विकती एखादी? जी विकत असेल ती लय चिकट असेल.
पण ताक सहसा विकल्या जात नाही, ताक फ्री देतं. ओ पार्वती मावशी या चरवी घेऊन, पार्वती मावशी इथल्या नाही या चरवी घेऊन का हो, काही नाही ताक पडलंय आज, घ्या घ्या घरी नेऊन घेऊन जा. असं ताक ते आणायला गेली पेंद्याची आई. ताक आहे का हो? पेंद्याच्या आईला ताक दिलं. कशाला पाहिजे हो? काही नाही, ते पेंद्याची लयच माझ्या मागं लय दिवसापासून तक्रार आहे, कडी काय कडी पाहिजे, कडी प्यायची, कडी प्यायची, ते कडी करायची म्हणून ताक न्यायचे. मग ते पेंद्याच्या आईने घरी ताक न्यावं आणि त्या ताकाची नंबर 1 ओरिजिनल कडी करावी, मस्त चुलीवरती फोडणी देऊन. आणि पेंद्या खुश झाला, वा माझ्या आईने मला कडी कडी केली, बघा बरं का काय सुंदर आहे, माझ्या आईने मला कडी केली, माझ्या आईने मला कडी केली. खुश झाला पेंद्या. आणि आता एक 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 वाटी पेंद्याची आई पेंद्याला कडी प्यायला देत होती. एक एक वाटी पेंद्या कडी पेत होता. पण कडी पेता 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 पेंद्याचं भरलं कडी पेता पेता पोट, पोट भरल्यानंतर देवाची आठवण झाली. पेंद्याच्या लक्षात आलं, बापरे आपण तर कडी पिली, पण ही कडी मला जर इतकी आवडली तर माझ्या कृष्णाला किती आवडेल. पण कडी कधी माहिती का, संपल्यानंतर. तर ते पेंद्या म्हणला, आई मी कडी पिली ग, पण माझ्या कृष्णाला पाहिजे होते. कृष्णाला म्हणलं कीच गवळणीचं डोकं हलायचं, कृष्ण नाव घेतलं कीच डोकं हलायचं. ए कृष्णाला देत नसते, तुला काय प्यायची तर इथं पे, कृष्णाचं नाव सुद्धा काढू नकोस, त्याला नाही कडी देणार. पेंद्या म्हणला, मला देणार का आई परत? हो तुझ्यासाठी आणखीन करतोय. ते आणखीन कडी करावी पेंद्याच्या आईनं. आता ते पेंद्याला प्यायचीच नव्हती, कृष्णाला न्यायची होती. तर ते कृष्णाचं नाव काढलं की डोकं हलायचं पेंद्याच्या आईचं. तर कृष्णाला न्यायची म्हटल्यानंतर पेंद्याच्या आईला राग आला. पेंद्याच्या आई म्हणले, एक पेंद्या, तर कृष्णाला नाही न्यायची, तुला आणखीन प्यायची का, हे बघ धर. ते पेंद्याला प्यायची नव्हती, कृष्णाला न्यायची, पण न्यायची कशी? वाटीत जर नेली तर आई मला भांडेल. ते पेंद्याने काय केलं, आईला विचारलं, आई आहे का शिल्लक कडी? हो दे ना मला. मग ते पेंद्याने एक वाटी भर कडी घेतली आणि ती कडी तोंडात टाकली, आतमध्ये पिली नाही, गिळून नाही घेतली, मग तोंडातच धरली. जशी तोंडात कडी धरली, पेंद्याला गालफुगीच आली. आता सध्या गालफुगीची साथ आहे सध्या. ते पेंद्याला गालफुगीच आली, मोठा लट गाल सुजले पेंद्याची. का? कडी मुखात धरली ना, आणि न्यायची होती कुणाला? कृष्णाला. तर ते पेंद्याने प्लॅनच केला, काय असं दरवाजात जाऊन बघितलं बाहेर कुणी आहे का, असं कुणी नाही दिसलं. जेच पेंद्याने 140च्या गाडी स्पीडने ओढली, पळत सुटला की डायरेक्ट कृष्णापाशी जाऊन पोहोचला. डायरेक्ट कृष्णापाशी गेला न धापा देत होता. कृष्ण म्हणलं, हे पेंद्या कशामुळे धापा देतो? तर पेंद्याला माहित होतं, आपण जर वाटात थांबलं आणि एखादा जर मित्र भेटला आणि त्यांनी जर असं केलं की सगळी कडी बाहेर येईन. एक तर आई द्यायची नाही आणि माझ्या कृष्णाला कडी प्यायला मिळणार नाही. 140 च्या स्पीडनी पेंद्या गेला आणि कृष्णापाशी जाऊन पोहोचतो झाला. आणि कृष्णाने विचारलं, पेंद्या कोण घाबरला रे, कोण धापा टाकतो रे? हे पेंद्या, गाल फुगी आली की काय? पेंद्या म्हणला, बोलाय ना कमून, तोंडातला आला का काय? अरे मग काय गाल कमून फुगले तुझे? पेंद्या म्हणला, देव म्हणला, काय झाला असेल बाबा पेंद्याला आज? पेंद्या काय येडाबिडा झाला काय? पेंद्या म्हणला, डोळ्यात पाणी आलं पेंद्याच्या. ते कृष्णाने ओळखलं गड्या, याच्या डोळ्यात पाणी आलंय, यांनी मला काहीतरी तोंडात आणलंय. म्हणून कृष्ण म्हणला, तोंडात काय आणलंस का पेंद्या? पेंद्या हसला, पेंद्या म्हणला, देवा कडी आणली तुझ्यासाठी, पण ही कडी तुला द्यायची प्यायला. देवही महाराज, जो माणूस नामचिंतन करतो ना, देव त्याच्या पाठीमागं उभा राहतो, नोहे नोहे त्याचाच होऊन जातो. मग देवाने नाही म्हटलं, पेंद्या कशात तरी तुझ्या मुखातली कडी दे आणि मी नंतर पितो, असं नाही म्हणला देव. डायरेक्ट पेंद्याने देवाचं मुंडकं असं धरलं, देवाने ओळखीलं पेंद्याचा भाव, आणि देवाचं मुख पेंद्याने स्वतःच्या मुखाला लावलं आणि स्वतःच्या मुखातली सगळी कडी देवाच्या मुखात टाकून दिली. काय त्यांचे उष्टावळे, काय त्यांचे
काय त्यांची
वा वा.
पाहती गोवळी, पाहती गोवळी,
हा.